Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. जेलरोड पवारवाडी भागातील तीन ते चार ठिकाणी चोरट्यांनी सहा जुलै रोजी पहाटेच्या दरम्यान दरोड्याचा प्रयत्न केला. चोरटे परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाले. या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आज दिनांक सात जुलै रोजी सकाळी साडे दहा वाजता स्थानिक रहिवाशांकडून मिळालेल्या माहितीनुसार जेलरोड भागातील पवारवाडी, भारतभूषण सोसायटी तसंच इतर ठिकाणी दरोड्याच्या उद्देशानं भारतभूषण सोसायटी इथं चार जणांनी अंधाराचा फायदा घेत एका बंद बंगल्याच्या मुख्य द्वाराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. परंतु काही न मिळाल्यानं जवळच राहणारे यतीश लांडे हे परिवारासोबत बाहेरगावी गेल्याची संधी साधत त्यांच्या घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने तसंच रोकड असा मुद्देमाल चोरी करून नेला. अद्याप नाशिक रोड पोलीस ठाण्यात याबाबत कुठलीही तक्रार दाखल नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik road.